जय हिंद मित्रांनो, स्वागत गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जिल्हा परिषदचे जे काही पेसा ज्या स तेरा जिल्हा परिषद आहे तर त्या PESA तेरा जिल्हा परिषद संदर्भात महत्त्वाच्या ज्या काही झेडपीची भरती होती सरळ सेवा, तर त्याच्यामध्ये एकूण जे काही जिल्हा परिषदला पेसामध्ये ह्या ठिकाणी पाच संवर्गामध्ये जे काही भरती प्रक्रिया झाली आहे, मग त्याच्यामध्ये आरोग्य सेवक असेल त्याच्यामध्ये बघा चाळीस टक्के आणि पन्नास टक्के, त्यानंतर या ठिकाणी ग्रामसेवकचं होतं, त्यानंतर बघा आरोग्य सेविकेसंदर्भात होता आणि महत्त्वाचं ह्या ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे अंगणवाडी सुपरवायझर, तर त्या संदर्भात परीक्षा या ठिकाणी बघा होऊन सध्या जवळपास वीस दिवसाच्या वरती सध्या झाले होते. आणि आजच्या दिवसाला जी काही महत्त्वाची आपण आतुरतेने वाट बघत होतो की जी काही रिझल्ट संदर्भात म्हणजे ह्या ठिकाणी बघा पेसा जे तेरा जिल्हे आहे तर त्या संदर्भात जे काही ग्रामसेवक आरोग्यसेवक असेल तर ह्या संपूर्ण जे काही पाच संवर्गासंदर्भात जो रिझल्ट आहे तर तो I B P S कंपनीकडनं बघा जिल्हा परिषदला सध्या प्राप्त होईल आणि त्यानुसार सध्या पुढील जी काही प्रक्रिया असेल निवड यादी संदर्भात तर ती लागणार. तर सध्या तरी आजच्या दिवसाला ह्या ठिकाणी जे काही नोटिफिकेशन जिल्हा परिषद संपूर्ण जे काही तेरा जिल्हा परिषद आहे तर त्या तेरा जिल्हा परिषद पेसाच्या तर त्या ठिकाणी बघा हे नोटिफिकेशन सध्या प्राप्त झालं आहे. आणि ह्याच्यामध्ये मेन म्हणजे महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे सध्या पेसाच्या ज्या काही वेकन्सी होत्या, कारण पेसा जिल्ह्यामध्ये नॉन पेसा आणि ज्या पेसा अशा दोन प्रकारच्या सध्या बघा वेकन्सी त्या ठिकाणी होत्या. तर एक्झाम जी आहे तर ती एक्झाम बघा नॉन पेसाच्या वेकन्सीसाठी पण झाली आहे आणि पेसाच्या वेकन्सीसाठी पण झाली आहे. मग आता रिझल्ट लावताना नेमका जो काही आपल्यामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की नेमका रिझल्ट कशा पद्धतीने लावणार, कारण महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की जी काही PESA सतरा संवर्ग संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टामध्ये कोर्ट केस सध्या पेंडिंग आहे आणि त्या अनुषंगाने नेमकं पुढे काय होऊ शकतं तर त्या संदर्भात इथं जे काही नोटिफिकेशन सध्या बघा जिल्हा परिषद गटक सरळ सेवा पदभरती संदर्भात ह्या नोटिफिकेशनमध्ये स देखील म्हटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात का नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ आणि नांदेड असे जे काही तेरा जिल्हे आहे पेसा क्षेत्र जिल्हे, तर ह्या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे का जिल्हा परिषदमधील बघा बिगर पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवक चाळीस टक्के, आरोग्य सेवक पन्नास टक्के, त्यानंतर आहे ह्या ठिकाणी आरोग्य पर्यवेक्षिका, त्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका असे जे काही पदं आहेत. तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदमधील आरोग्यसेवक, आरोग्यसेवक पन्नास टक्के, चाळीस टक्के ह्या पदाचा जो निकाल आहे तर तो एकतीस ऑगस्टपर्यंत सध्या बघा लागणार आहे असं इथं म्हटलेलं आहे. म्हणजे एकतीस ऑगस्टच्या आत देखील सध्या रिझल्ट लागू शकतो. मग ह्याच्यामध्ये जे काही पेसा पदं होती, पेसाची पदं बघा वेगळी होती आणि नॉन पेसाची पदं वेगळी होती. तर ह्याच्यामध्ये जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट नेमका पेसा जिल्ह्यातील बिगर जे काही पेसा क्षेत्र पदं आहे तर त्या संदर्भात लागणार किंवा मग संपूर्ण पेसा जे काही पदं होती तर त्या पदासंदर्भात देखील लागणार. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा जसं इथं सांगितलं आहे की जिल्हा परिषदेमधील बिगर पेशा क्षेत्रातील जे काही पदं देण्यात आली, आरोग्यसेवक जे असेल ते चाळीस टक्के, पन्नास टक्के आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका. पण इथं बघा पेसाचा जो काही उल्लेख आहे तर तो म्हणजे बिगर पेसा क्षेत्रातील अशा पद्धतीने करण्यात आला आहे. तर मग पेसाच्या जे काही वेकेन्सी होत्या तर त्या संदर्भात बघा निकाल लागेल का? तर त्या अनुषंगाने जेव्हा आपली एक्झाम हो-, होत होती तर त्या एक्झामला बघा या ठिकाणी तुम्हाला नोटिफिकेशन देखील दाखवतो. तर हे ह्या ठिकाणी नोटिफिकेशन आहे जी काही एक्झाम होणार होती, कारण पेसा क्षेत्रातील ज्यांनी फॉर्म भरला होता पेसा वेकन्सीसाठी तर त्या उमेदवारांना सध्या बघा माहितीसुद्धा नव्हतं की पेसाच्या एक्झाम होणार आहे किंवा नाही. पण ह्या ठिकाणी अचानक अशा पद्धतीने जे काही नोटिफिकेशन सध्या आलं होतं तर ह्या नोटिफिकेशनमध्ये ज्या काही टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आला होता एक्झाम संदर्भात, तर ह्याच्यामध्ये देखील तसंच म्हटलेलं होतं की ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता संबंधित जे काही जिल्हा परिषद आहे तर त्या ह्या ठिकाणी तेरा जिल्हा परिषदांची नावं आहे आणि ज्या एक्झाम आहे तर आरोग्य सेवक चाळीस टक्के, पन्नास टक्के, आरोग्य परिचारिका आणि कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या संवर्गातील बघा इथं देखील तसंच म्हटलेलं आहे की या संवर्गातील बिगर पेशा क्षेत्रातील पदासाठी या ठिकाणी एक्झाम ही होणार आहे. म्हणजे इथं देखील जो काही पेसा आहे तर तो पेसाची पदाचा महत्त्वाचा इथं बघा कोणत्याही प्रकारचा जो काही उल्लेख होता तर तो उल्लेख न होता तरी देखील पेसाचे जे काही पदासंदर्भात या ठिकाणी एक्झाम ह्या झालेल्या होत्या. तर आता ह्या ठिकाणी जो काही महत्त्वाचा विषय आहे की पेसाच्या ज्या एक्झाम झाल्या आहेत तर पेसा पदासाठी देखील बघा रिझल्ट येईल का, तर नक्कीच या ठिकाणी जो काही जनरल जी लिस्ट आहे I B P एसकडून तर ती जनरल लिस्ट बघा ह्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होईल. मात्र इथं पुढे काय होईल का ह्या ठिकाणी जे काही पेसा जिल्ह्यामधून ज्या PESA तेरा जिल्हे आहे तर त्या पेसा जिल्ह्यामधून ज्या नॉन पेसाच्या ज्या वेकन्सी आहे संबंधित पाच जे काही या ठिकाणी संवर्ग आहे तर त्या पाच संवर्गासंदर्भात पेसा जिल्ह्यातील नॉन पेसाची जी काही पदं आहे तर त्या संदर्भात बघा जिल्हा परिषदमध्ये निवड यादी त्या ठिकाणी लागत असते आणि त्या निवड यादीमध्ये एकंदरीत नॉन पेसासाठी बघा कोणत्याही प्रकारचा अडथळा त्या ठिकाणी नाही. परंतु पेसाची जी काही वेकन्सी होत्या, कारण ह्या पेसाच्या वेकन्सीसाठी मात्र जे काही जिल्हा परिषदची जी काही नियोजन ह्या ठिकाणी जी कमिटी असेल त्या ठिकाणी जी काही रिझल्ट लावणारी तर जिल्हा परिषदची जी कमिटी असेल तर ती कमिटी बघा सिलेक्शन कमिटी कमिटी असेल तर ती त्या ठिकाणी एकंदरीत कोणता तरी निर्णय त्या ठिकाणी घेऊ शकते. कारण पेसा ज्या वेकन्सी आहे त्याच्यावरती सध्या जो काही सतरा संवर्ग संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टामध्ये केस सुरू आहे, तर अंतिम निवड जेव्हा लावायची गोष्ट येईल तेव्हा बघा कुठंतरी जो काही सतरा संवर्ग संदर्भात पेसा जो केस आहे तर तो बघा मध्यस्थी त्या ठिकाणी अडथळा येऊ शकतो. शेवटी जो काही निवड समिती आहे, कारण निवड समिती बघा त्या ठिकाणी जे काही रँकिंग असेल तर त्या I B P एसचा जो एकंदरीत सर्वसाधारण गुणवत्ता यादी जिल्हा परिषदला प्राप्त होऊन त्याच्यामधून निवड यादी सध्या बघा प्रकाशित होत असते, तर ती निवड यादी लावण्याचं काम जिल्हा परिषदची जी काही निवड समिती असते तर त्याच्यामार्फत होत असतं. तर एकंदरीत नॉन पेसाचं ह्या ठिकाणी बघा शंभर टक्के निवड यादी कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी लागू शकते. परंतु पेसा जिल्ह्यातील जी काही पेसा पदं आहे तर पेसा पदांची ह्या ठिकाणी निवड यादी संदर्भात अजून देखील बघा प्रश्नचिन्ह आहे, कारण जो काही कोर्ट केस असल्यामुळे त्याच्यावरती सध्या आपण कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी सांगू नाही शकत. मात्र ह्या ठिकाणी जी काही संपूर्ण जनरल लिस्ट आहे संपूर्ण जिल्ह्याची, त्याच्यामध्ये पेसाची पदं असेल त्यानंतर ज्या काही नॉन पेसाची पदं असेल, अशा दोघी प्रकारच्या जे काही पदं आहे तर त्याचे मात्र एकंदरीत संपूर्ण जी काही गुणवत्ता यादी आहे तर जनरल मेरिट लिस्ट तर ती त्या ठिकाणी बघा प प्रसिद्धही होणार आहे. तर अशी संदर्भात सध्या जे काही दोन गोष्टीचा खुलासा या ठिकाणी बघा तुमच्यापर्यंत झाला आहे. नेमकं पेसाच्या ज्या वेकन्सी आहे तर त्या पेसाच्या वेकन्सी सुद्धा त्या ठिकाणी जनरल मेरिट लिस्ट ही जाहीर होणार आणि मात्र जी काही अंतिम निवड यादी आहे पेसा पदासाठी तर ती पेसा पदासाठी अंतिम निवड यादीसाठी मात्र कोर्ट केस असल्यामुळे त्याच्यावरती त्याच्यावरती जो काही निर्णय असेल तर तो निर्णय बघणं आपल्यासाठी गरजेचं आहे. मात्र नॉन पेसाच्या ज्या वेकन्सी असणार आहे तर त्या संदर्भात बघा निवड यादी ह्या ठिकाणी शंभर टक्के ती प्रसिद्धही होऊ शकते. तर अशी एक सध्या तरी एक अपडेट होती, कारण इथे ज्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे बऱ्याच उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे का जिल्हा परिषदमधील फक्त बिगर पेशा क्षेत्रातील रिझल्ट लागणार का प पेसाच्या वेकन्सी संदर्भात देखील रिझल्ट लागणार, अशा संदर्भात ज्या काही कन्फ्युजन आहे तर ते कन्फ्युजन ह्या ठिकाणी बघा जवळपास तुमचं ह्या ठिकाणी दूर झालं असेल. पुन्हा एकदा सांगतो का ज्या PESA जिल्ह्यातील तेरा जिल्हे आहे तर त्या तेरा जिल्ह्यामध्ये पेसाची वेकन्सी होती सेपरेट आणि ह्याच्याचमध्ये परत नॉन पेसाच्या वेकन्सी देखील होत्या. तर आता जेव्हा I B P S जेव्हा रिझल्ट लावेल तर I B P S बघा जिल्हा परिषदकडे रिझल्ट सुपूर्द करत असते, मग त्याच्यामध्ये पेसाच्या वेकन्सीच्या देखील आणि नॉन पेसाची जी वेकन्सी असेल तर ह्या दोघांचं जे काही जनरल मेरिट लिस्ट असेल म्हणजे एकूण जी काही संपूर्ण उमेदवाराची जी यादी असते तर ती यादी ह्या ठिकाणी प्रकाशित होणार आणि परत जे काही निवड यादी असते मात्र निवड यादीमध्ये ह्या ठिकाणी फक्त नॉन पेसा संदर्भात कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी आक्षेप नाही, तर नॉन पेसाची जी काही यादी असेल निवड यादी तर ती एकंदरीत शंभर टक्के ह्या ठिकाणी लागणार आहे. मात्र पेसा ज्या वेकन्सी संदर्भात निवड यादी असेल तर ती निवड यादीमध्ये अजून देखील प्रश्नचिन्ह सध्या आहे, कारण पेसाच्या ज्या काही निवड याद्या आहे तर त्या निवड यादी संदर्भात सतरा संवर्ग संदर्भात जो काही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे तर त्या अनुषंगाने ह्याच्यामध्ये कुठंतरी अडथळा हा येऊ शकतो. तर सध्या तरी निश्चित राहा, ह्याच्यावरती देखील सकारात्मक जो काही मार्ग असेल तर तो ह्या ठिकाणी निघू शकतो. तर सध्या तरी ह्या महत्त्वाच्या ज्या काही पेसा वेकन्सी आणि नॉन पेसा वेकन्सी संदर्भात जो रिझल्टमधला कन्फ्युजन होतं तर ते सध्या इथं कुठंतरी दूर झालेलं आपल्याला तुम्हाला लक्षात येईल. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.